आजच्या व्हिडिओमध्ये दर्शन घेणार आहोत बाळूमामा यांच्या शेतावरील म्हणजेच त्यांच्या दड्डीवरील मंदिराचे. या मंदिरात येण्यासाठी कापशी किंवा लिंगनूर या गावावरून आपल्याला येथे येण्यासाठी वाट आहे. दोन्ही रोडवरून आल्यानंतर आपल्याला करड्याळ गावाची कमान दिसते. त्या ठिकाणीच आपण कोडीटेक या ठिकाणी जाणार आहोत. तेथेच आहे बाळूमामांचं हे सुंदर अशी शेती आणि मंदिर. यासाठी आपल्याला सर्वप्रथम करडाळ या गावच्या कमानीमधून आत जावे लागते. तिथे गेल्यानंतर डाव्या बाजूला कच्च्या रस्त्यावरून आपण आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर परत उजव्या बाजूला वळल्यानंतर छोटेखानी असं साधंसं मंदिर आपणास पाहावयास मिळतं. हेच आहे बाळूमामांचे दड्डीवरील सुंदर असं मंदिर. आपण बघू शकता किती सुंदर आणि नयनरम्य अशा परिसरामध्ये, शांत अशा परिसरामध्ये वसलेलं हे मंदिर. चला बघूयात आतमध्ये मंदिर नेमकं कसं आहे. सुंदर रचनेचे या मंदिरामध्ये अत्यंत साधेपणा जपला असून आतमध्ये बाळूमामांच्या प्रतिमा आहेत. तसेच बाळूमामांनी वापरलेल्या वस्तू देखील आपणास या ठिकाणी पाहावयास मिळतात. आपण बघू शकता की बाळूमामांच्या सुंदर अशा मूर्त्या आणि देव त्या ठिकाणी पुजलेले आहेत. या ठिकाणी बाळूमामांची 9 एकर इतकी शेती असून याचं सर्व व्यवस्थापन हे आदमापूर येथील देवस्थान ट्रस्टतर्फे केलं जातं. या मंदिरामध्ये देव देखील पूजण्यात आले असून अत्यंत सुंदर आणि साध्या रचनेचं हे मंदिर भाविकांना भुरळ घालतं. आपल्या इकडच्या भेटीमध्ये आपण नक्कीच हे मंदिर पाहिलं पाहिजे. असं सुंदर, सर्वांग सुंदर, साधं आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेलं हे मंदिर आहे. या ठिकाणी अमावस्येला महाप्रसाद केला जातो. आपण आता पाहूयात मामांची शेती नेमकी कशी आहे. या ठिकाणी 9 एकर इतकी बाळूमामांची शेती आहे. या ठिकाणाला दड्डी म्हणून ओळखले जाते. आपण मेतक्यावरून या ठिकाणी येऊ शकतो. आणखीन जाणून घ्या मंदिराबाबत.
तिथे बसतात.
इथं असतातच बकरी.
म्हणजे ते सगळी शेत जे साईड आहे ते मामांच्या?
नाही नाही, इथून आपलं 9 एकर भरल ते आपलं स्वतःच देवाचं राहणं आणि मग लोकांची राहणं शेजारी आहेत.
देवाचं रान.
त्यांची बी काय.
इथं महाप्रसाद वगैरे असतो.
हा, अमुशाला महाप्रसाद जवळ 1-2 हजार माणसं जेवतात.
इथे कसं यायचं मग, कुठं कुठे यायला?
इथून लिंगनूरवरनं दड्डी म्हटलं की माहिती आहे, कापशीवरनं दड्डी, मेतक्यातून सुद्धा दड्डी म्हटलं की हे प्रसिद्ध आहे ठिकाण. कुठल्या ST ड्रायव्हरला सांगितलं दड्डी उतरायचं म्हटलं की तरी पण उतरतो. इथे काय हे नाही, माहिती नाही अशी काय नाही दड्डी मामांची. बाळूमामा दड्डीवर जायचं म्हटलं की कोणीही सांगतं.
आपल्याला जर या ठिकाणी यायचं असेल तर मेतकेवरून, कापशी अथवा लिंगनूरवरून दड्डी विचारलं तर आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी लोक रस्ता सांगतील. नक्कीच आपल्या भेटीमध्ये ह्या मंदिराचं दर्शन घेऊन मामांचा आशीर्वाद घेऊयात. बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.